नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, बरेच सबस्क्रायबरचे असे सुद्धा प्रश्न येत आहेत की आमच्या सोयाबीनला शेंगा लागल्या, परंतु शेंगा ज्या आहेत भरण्यासाठी खूप टाईम लागत आहे, तर त्याचं काय कारण असेल, तर त्याच्याबद्दल मी आज बोलणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की शेंगा न भरण्याचं जे कारण आहे हे दोन प्रकार असू शकते. त्यातलं त्यात म्हणजे जर तुमची जमीन कंटिन्यू ओलावा धरून ठेवत असेल, म्हणजे चिबाडी जमीन असेल, तर अशा ठिकाणी तुम्हाला शेंग भरण्यासाठी त्या ठिकाणी हे वेळ लागू शकतो. परंतु त्याच्यामध्ये एक दुसरंसुद्धा कारण असू शकते, जी म्हणजे सोयाबीन पिकावर येणारी जी कीटक आहे शेवटच्या अवस्थेमध्ये येत असते ते तुम्ही तुमच्या शेतामध्ये गेल्यानंतर त्याच्यावर थोडंसं निरीक्षण करा की ही कीटक तुमच्या पिकामध्ये आहे का. आता तुम्हाला स्क्रीनवर हे दिसत असेल की शेंगावर हे जे कीटक आहे हे फिरत आहे आणि याच्यामध्ये दोन कीटक असतात वेगवेगळे. तर हे जे कीटक आहे तुमच्या सोयाबीनला जे आहे म्हणजे डंक मारतात आणि त्या ठिकाणी ज्याची शेंग भरण्याची जी प्रक्रिया आहे ती एकदम मंदावून जाते. जसं कोणत्याही फळामध्ये, जसं जांबामध्ये, आंब्यामध्ये जे आपण फळाला जे डंक मारते, ज्याला आपण फळमाशी म्हणतो, त्याचप्रकारे सोयाबीनमध्ये हा जी किडा आहे ते तुमच्या सोयाबीनला डंक मारत असतो आणि त्या ठिकाणी त्यातला जे रस आहे ते ओढून घेतो आणि नंतर त्या ठिकाणी जे शेंग भरण्याची प्रक्रिया जी आहे ती तशी मंदावते, म्हणजे एकदम स्लोमध्ये त्या ठिकाणी होते. आणि समोर झाड काय होते की झाड आणि झाडाची जे वाळण्याची प्रक्रिया आहे ती सुद्धा त्या ठिकाणी वाढत जाते. त्याच्यामुळे हे जर तुमच्या पिकामध्ये कीटक दिसत असेल तर याला एक जबरदस्त कीटकनाशक सांगणार आहे, ते तुम्हाला 100% त्या ठिकाणी नियंत्रण करून देणार आहे. त्याच्यामध्ये तुम्ही भारीत कोणते किंवा जे आपण रेग्युलरली जे मारतो इमॅवेक्टिन किंवा मग प्रोपेक्स सुपर या कीटकाने हे जे कीटक आहे हे मरत नाही. तर त्यासाठी एक जबरदस्त कीटकनाशक आहे, ते म्हणजे आशाटाप. आशाटापने तुम्हाला साधारण 75% वाले, ज्याच्यामध्ये ॲसिफेट घटक आहे 75%, त्याने तुम्हाला साधारण आपल्या 20 लिटरसाठी साधारण तुम्हाला 30 ग्राम जे आहे आशाटाप त्या ठिकाणी वापरावं लागेल. जर त्यासोबत तुम्ही रोगर जर वापरलं 15 ते 20 मिली तर त्याचा रिझल्ट जे आहे तुम्हाला 101% त्या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. परंतु ही फवारणी तुम्हाला कंपल्सरी घ्यावीच लागेल का? तर मित्रांनो, तुमच्या जर पिकामध्ये हे कीटक आढळून येत असेल तर तुम्ही डोळे झाकून माझ्यावर विश्वास ठेवून, थोडा तुम्हाला जर विश्वास असेल तर हे जे फवारणी सांगितलेलं आहे आपण, हे जर तुमच्या पिकावर कीटक दिसत असेल तर तुम्ही 100% फवारणी घ्या. कारण की हे जे कीटक आहे तुमच्या पिकाला, मी तर म्हणेल तुमच्या पिकाला जी लागलेल्या शेंगा ज्या आहेत ते शेंगा भरू देत नाही. कारण की माझा याच्यामध्ये अनुभव आहे. कारण की ज्या ज्या वर्षी हे कीटक तुमच्या पिकावर शेंगाच्या याच्यावर राहतील त्या त्या वर्षी सोयाबीनला ॲव्हरेज कमी आलेला तुम्हाला बघायला मिळते. हे माझा या वर्षाचा अनुभव नाही, मी बरेच वर्षापासून पाहिलो. परंतु हे कीटक चवळीवरसुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये राहते. तर ही कीटक आता सोयाबीनसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक करत आहे. तर ज्यांचे सोयाबीन भरण्याच्या अवस्थेमध्ये आहेत आणि अशाच्या सोयाबीनमध्ये हे कीटक जर तुम्हाला दिसलं असेल तर तुम्ही बेझिझक त्याच्यामध्ये ही फवारणी घ्या. म्हणजे आशाटाफ आणि रोगर या दोन्हीच्या कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही जर फवारणी घेतली तर तुम्हाला रिझल्ट जे आहे 100% मिळणार आहे. या कीटकाला जर तुम्ही हलक्यामध्ये घेशाल किंवा मग हे मित्र कीटक आहे, काही नाही करणार असं जर तुम्ही म्हणत बसाल तर त्याच्यामध्ये तुम्हाला यावर्षी तुम्हाला ते लक्षात येऊन जाईल की आपल्या शेंगा व्यवस्थित भरल्या का किंवा मग शेंगामध्ये काय कमतरता आहे हे तुम्हाला त्या ठिकाणी कळून येईल. धन्यवाद.